श्री क्षेत्र तपोवन मोरेश्वर संस्थानच्या वतीनं माननीय विजय योद्धा manoj jarange patil दादांचं स्वागत होत आहे. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. रात्री गुजरातच्या सीमेवर दादा होते. कालची काटे पिंपळगावची रात्रीची सभा त्यांनी सकाळी सहा वाजता घेतली. आपण याची देही याची डोळा बघितला. आणि ही ताकद, ही ऊर्जा कुठून येते बरेच जण विचारतात, तर ही साधू संतांच्या आशीर्वादातून ही ऊर्जा येते. श्री क्षेत्र तपोवन मोरेश्वर संस्थानच्या वतीनं सत्कार होतोय. जोरदार टाळ्यांचा जल्लोष चालू ठेवायचा सातत्याने. आपल्या प्रत्येकाची इच्छा होती श्री क्षेत्र तपोवन मोरेश्वर संस्थानवरती दादांनी यावं. आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारलेला आहे. गुरुवारी महंत हरिहर महाराज यांनी आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं दिलेलं निमंत्रण. सर्वांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. आणि यानंतर या उपस्थित सर्वांना विनंती आहे, जे झाडाखाली आजूबाजूला बसले असतील त्यांनी पुढे यावं. आणि मी आदरणीय मराठा आरक्षण क्रांतिकारक विजय योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती करतो, उपस्थित भाविक भक्तांशी संवाद साधावा. जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करायचं आहे. आपल्याला मंदिरावर जायचं जास्त. मंडळी, दादांचं मनोगत ऐकण्यापूर्वी दादा हे आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि आज संपूर्ण देशात दादांचं नाव आहे. आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत. आणि दादा उद्या आंदोलनाला बसणार आहेत, आशीर्वाद द्यायचे आपण टाळ्या वाजवून. पाठीमागचे जे सगळे उभे आहेत सगळ्यांना विनंती आहे, आता दादांचं भाषण सुरू झाल्यानंतर सर्वांनी आपण शांततेत त्या ठिकाणी खाली बसायचं आहे. आणि मी दादांना विनंती करतो आपण उपस्थित भाविक भक्ताशी संवाद साधावा. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, गंगा भारती महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आज आपल्या आदर्श कोळवाडी आणि परिसराच्या वतीनं अखंड हर हरिनाम सप्ताहाची सांगता आज होते आणि माझं भाग्य आहे की मी ते आज पुण्यतिथीला उपस्थित राहतो, हे माझं भाग्य समजतं.
आणि याच्या पुढं काय मला नाही बोलता येत, ते मी काय राजकारणी नाही, ते मग कुंकड गप्पा ठोका. आणि हे पवित्र व्यासपीठ आहे, हे संस्कृतीचं जतन करणारं व्यासपीठ आहे. इथे एका जातीबद्दल कसं बोलायचं हा पण प्रश्न आहे, कारण मी एका जातीचा लढा लढतोय आणि वारकरी संप्रदाय हिंदू धर्माच्या संस्कृतीचं जतन करतोय, प्रसार करतोय आणि त्यांनी संस्कृती टिकून ठेवली. आता ह्या व्यासपीठावर बंधनं आलीच बोलायला आणि मला मराठा आरक्षणाशिवाय बोलता येत नाही. एक ताण आहे का? शेवटी आपण हिंदू धर्माला मानतो, आपण मर्यादा पाळल्या पाहिजेत, आपण संकेत पाळले पाहिजेत, या मताचा आहे मी. आणि मला खरंच पुन्हा तिथंच यावं लागतंय, मला दुसरं बोलताच येत नाही. मला लग्नात बोलीत येत महाराज आशीर्वाद द्यायला, मला आशीर्वादच देता येईल. मला आरक्षणात बोलायला सांगा, खपा खप बोलतो मी दोन तीन घंटे कवर येऊ ते. <laughs> या समाजाच्या कल्याणासाठी जसे देवदेवतांना युद्ध केलं, संतांनी शांतीचा संदेश दिला आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष केला, त्याच विचारावर मी सुद्धा चालतोय की गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावरचा अन्याय बंद झाला पाहिजे, म्हणूनच माझा हे संघर्ष चालू. याला जातीवाद नाही म्हणलं जात. जातीवाद याला म्हणायचं की जाती जाती तेढ निर्माण करायचा आणि दंगले भडकायचे आणि तिथं रक्तपात होतो, त्याला जातीवाद म्हणलं जातं. एका समाजाला आरक्षण लागतंय, ती लढाई लढतोय, म्हणजे याला जातीवाद म्हणलं जात नाही. जसा मराठा मागतो तसा धनगर बांधवही आरक्षण मागतो. धनगर बांधव आरक्षण मागतो म्हणजे जातीवाद हे असं अजिबात होत नाही. ती एक सुविधा आहे केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची, ती आमच्या मराठ्यांच्या लेकराला लागती, म्हणून ती मागणी आम्ही करतो. इथं जातीवादाचा काही संबंध नाही. तरी त्याच विचारावरती अन्यायाविरुद्ध आपण लढलं पाहिजे, सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. या विचारावर मी पण चालतोय आणि सगळ्या संत महंतांच्या आशीर्वादावरतीच आणि या मायबाप जनतेच्या आशीर्वादावरती हा लढा आता इथपर्यंत आलाय. आता ह्यो लढा संपलाय, थोडा राहिलाय, नाही तर संपलाय. आपल्यात एक जुनी म्हण आहे, हत्ती गेला आणि शेपूट राहील. आता शेपूट फेपूट काही नाही राहिलं, उगं थोडं राहिलं. अंमलबजावणी झालं की झालं मराठ्याचं कल्याण. सगळ्या सोयऱ्यांचा.
कायद्याच्या बद्दल ते विषय पुरायला महाराज म्हणले बोला म्हणून बोलायला लागलो बरं का नाही. तुम्ही म्हणता आधी म्हणलं बोलू नको ना, आता बोला सुरू केला दणका येणे. महाराज म्हणले बोला बोला काही नाही होत म्हणून बोलायला लागलो. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मुंबईकडे गेला. आपण ठरवून गेलो होतो की ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, पण सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून. ज्याची नोंद नाही त्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपण मुंबईकडे गेलो होतो. करोडोच्या संख्येनं मराठ्यांचे पोरं मुंबईकडे गेले, शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन आले. मोकळे माघारं कुणी आलेलं नाही, कारण हे कायद्याचं राज्य आहे. इथं तुम्हाला जर कायद्यात आरक्षण टिकवायचं असलं तर कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मराठ्यांची मागणी वेगळ्या आरक्षणाची नव्हती किंवा विषय वेगळा नव्हता. मराठ्यांचं म्हणणं होतं ओबीसीत आरक्षण पाहिजे, आणि ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर दोन हजार एकचा कायदा दुरुस्त केल्याशिवाय पर्यायच नव्हता. आणि त्या दोन हजार एकचा कायदा दुरुस्त करण्यासाठी बोलू का आरक्षणावर तुमचं आहे का म्हणणं? नाही तर काही म्हणायचे आम्हाला नाही ऐकू वाटत. आता ज्याला आहे त्यालाच नाही ऐकू वाटायचं, ज्याला नाही त्याला तर ऐकूच वाटणार आहे, त्याला बी नाही ऐकू वाटत. जाऊ द्या, त्याचं नाव नाही पवित्र व्यासपीठावर घेत. दोन हजार एकचा कायदा दुरुस्त करण्यासाठी राजपत्रित आधी अधिसूचना अध्यादेश सरकारनं काढला. आता विधानसभा नाहीये, अधिवेशन नाहीये म्हणून पंधरा तारखेला अधिवेशन आहे. आणि आपण आज पुन्हा दुसऱ्यांदा मागणी केली की सरकार सरकारनं या दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवावं आणि सगळ्या सोयऱ्यांचे जो आपण अधिसूचना आदेश काढलाय त्याचं कायद्यात रूपांतर करून आपण तात्काळ अंमलबजावणी करावी. आणि मागासवर्ग आयोगानं जो अहवाल सादर केला दोन तारखेला त्याचंही रूपांतर कायद्यात करावं आणि अहवालही माननीय सुप्रीम कोर्टात न्यायालयाच्या समोर ठेवावा, हीही मागणी आज आपण केली. आता काय करतंय सरकार बघावं लागणार आहे. तरी आपण झुंज कमी केलेली नाही, आपण लढा कमी होऊ दिलेला नाही. आपण रायगडावरूनच घोषणा केली, दहा तारखेला पुन्हा एकदा आमरण उपोषण त्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आमरण उपोषण सुरू. कारण आमरण उपोषण आपण उद्या पुकारलं आणि उपोषणाचे नियम असे आहेत, दोन दिवस तरी अगोदर आराम करावा लागतो, म्हणजे शरीर ओलं असावं लागतं.
तर तो पाच सात दिवस कसे तरी काढतो. पाणी न पिणारा बरं का, पाणी पिणारा किती दिवस काढतो, मी पाणी बी पित नाही. आता माझी फजिती अशी आहे, मी परवा दिवशी होतो पुण्याला आळंदीला, तिथं वाजले तीन, तिथून निघालो मुंबईला, अकरा बैठका होत्या सगळ्या मुंबईत. म्हणजे पहिल्या दिवशी रात्र जागलो, दुसऱ्या दिवशी दिवसभर कार्यक्रम केले, शेवटचा कार्यक्रम अडीच वाजता संपला रात्री. आणि ते फोटो काढण्यात त्याच्यात चार वाजले. ते एक लफडं कुंकून आलं का शिल्पीचं, मला थोडी ते मलाच घोडी लावते, फोटो नाही काढून दिला की वाजले ना चार. तिथं तिथून निघालो साल्हेरला. मला वाटलं साल्हेरले जवळ आहे काय किल्ला. रात्रीच ते गुजरातच्या बाउंड्रीवर निघत, पळीत होत गाडी पळीत होत गाडी, तरी किल्ला यायना. तिथून निघालो तर रात्रभर जागलो. सकाळचा पावणे सहाला कार्यक्रम घेतला पिंपळगावला सकाळी आज. तिथून साडेनऊ वाजता आंतरवालीला आलो, आंघोळ्या केल्या, गेवरात गेलो, गेवराचा कार्यक्रम केला. आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला आम्हाला याला, त्याबद्दल सगळ्या भाविक भक्तांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कारण नाविलाज होता, आता लोक सोडत नाहीत, काय करू मी तरी गाडीला गाडी झोपली नाही म्हणलं की ते म्हणजे झालं अंगावून गाडी. तिथपर्यंत उशीर झाला. आता इथून म्हणजे तिसरी रात्र जागा आहे. आता इथून जाणार आहे श्रीगोंद्याला, अहमदनगर जिल्हा. ती रात्री आठ वाजता सभा. ते कार्यक्रम बारा वाजता तर संपू शकतो आणि तिथून पुढे फोटो दोन घंटे ते धरात लागते बेरजी, म्हणजे तिथं दोन वाजणार. आंतरवालीत यायला मला सकाळचे आठ वाजणार. सकाळी दहा वाजता लगेच उपोषणाला बसायचं. म्हणजे चार रात्री लगातार जागा आहे आणि चार दिवस पण. आपले बीडचे सुद्धा बरेच बांधव याला साक्षीदार आहेत, कारण ते बी दावर येते, ते बघत आहेत, त्यांची लय फजिती व्हायला लागली. त्यांची बी अशी फजिती आहे, त्यांना लागती भूक. आणि महादान का असं मी एकदा गाडीत बसलं खाली उतरतच नाही, हळू झाटलं बघत येते रस्त्यात चालत चालत. मग गाडी पळली की तरीच पळत येत, पाणी नाही काहीच नाही. मग वेगळं आहे, मी पाठा खाल्लं तरी पचत मला, मी पाच पाच वाजता खातो पाठ, त्यांना पचतच नाही, ते दहा वाजता टोपलं सापडी देत. त्यांची अशी फजिती, त्यांचे हाल चाललेत. पण हे गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष आणि हाल सुरू आहे. आम्ही नाही हटणार तरी पण किती हाल झाले तरी पण. आणि त्यातला एकही हटत नाही.
कोणी हटायला तयार नाही, कारण सिद्ध सुद्धा समाजासमोर करून दाखवलंय, प्रामाणिकपणाही सिद्ध केलाय. सत्तावन्न लाख मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालं. सत्तावन्न लाख हे पंच्याहत्तर वर्षात मिळालं नव्हतं. एक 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 गावात सत्तर सत्तर एका एका नोंदीवर प्रमाणपत्र मिळायला लागले. गोरगरिबांच्या मराठ्यांचं कल्याण झालं. पाच जरी मिळाले ना सत्तावन्न लाखाला एकाला, तरी दोन करोड मराठा आजच आरक्षणात गेलेला आहे. दोन करोड मराठा. आणि लोक म्हणतात काही मिळत नाही. काही काही नाहीत का ते राजकारण्यात सुपारी घातलेली डबडी, ते म्हणतात मुंबईत गेलो ना आम्हाला काहीच नाही मिळालं. तुला काय पाहिजे? पैसे पाहिजे होते काय? यांना मराठ्या जेवर काय सवय लागलेली पहिल्यापासून, पदं घेतील पैसे सापडतील. यांना गल्लीत तिथं काही सापडलं नसेल मुंबईचं. आम्हाला गोरगरिबाला सापडलं, आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळालं आमच्या लेकरांना. आम्ही येताना अध्यादेश घेऊन आलो. तुम्हाला नाही मिळालं त्याला आम्ही काय करावं? काही लिहितेत कामान धामाचे, घरी झोपत येत गोधाड्यात आणि लिहितेत कामान धामाचे. तुम्ही लय एक तर मला असा फोन आला, ते म्हणला मी चाळीस वर्ष झालं वाचितोय, बस वाचित मरूस तर कवर वाचितोय कोणाला माहिती होते. म्हणतो वाचवून तो मा एवढा अभ्यास आहे की मला कोणी बोलतच नाही. आता तू जीवनात तुला काय करताना तू आज याच्या पुण्यावरच जगायला लागला, तर स्वतः काम कर ना, तुला स्वतः कष्ट करावं लागणार आहे. महाराज मंडळी जरी असले तरी तुम्ही नामावंत आहेत सगळे, तुमच्याही लेकराला कष्ट आणि त्याग करावं लागेल, तेव्हा ते सुद्धा महंत होणार आहे. ते जर म्हणलं आज या जीवावर कीर्तन करतो आणि त्याला नाही सांगता आल्यावर मग काय करायचं? स्वतः त्याग करावा लागतो, स्वतः शिकावं लागतं. तसं हे मागचंच सांगत येत, पुढं काम करायला लागलं. रात्रंदिवस रातपाट एक करून आम्ही मराठा समाजासाठी लढतोय. जीव तळ हातावर घेतलाय आणि कुटुंब सुद्धा समाजासाठी बाजूला सारलंय आणि या समाजालाच मायबाप मानलाय. समाजच दैवत आहे आपलं. आणि आपल्याला समाजानं काय माया कमी नाही केली. या पवित्र व्यासपीठावर खरं ते सांगतो, कारण इथं तरी खोटं बोलणार नाही. मला माझ्या मायबापाची आणि कुटुंबाची आठवण सुद्धा माझ्या समाजाने येऊ दिली नाही एकही दिवस. एवढी माया केली आणि मीही त्यांचा विश्वास तुटू नाही दिला. त्यांना जे जे बोललो ते करूनच दाखवलं आणि आताही करून दाखवणार. जास्त बोलण्यापेक्षा महत्वाचं सांगतो, आताही करून दाखवणार आहे. दहा तारखेला म्हणजे उद्याच पुन्हा आमरण उपोषण पुकारलंय त्या कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी. एकदा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की आयुष्यभरासाठी मराठ्यांच्या पोरांचं कल्याण झालं कायमचं. मग कोणी आडवा येऊ द्या, काहीच करू शकत नाही आपण, काहीच. ह्यो कायदा मजबूत करण्यासाठी पुन्हा संघर्ष. सांगताना सांगितलंय, रायगडाच्या पवित्र रायगडाची माती कंपाळी लावून आलोय, कारण पुन्हा गडावर जाईन का नाही मला माहीत नाही, कारण माझं शरीर मला साथ देत नाही. कारण शेवटी शरीर हे मशीन आहे, कधी बंद पडून सांगता येणार नाही. कारण माझं पाठीमागचं उपोषण इतके कठोर झालेले आहेत. एका महिन्यात एक सतरा दिवसाचं आणि एक नऊ दिवसाचं झाले, एकूण सव्वीस दिवस उपोषण झालं. त्यामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही. हे सगळ्या डॉक्टरांना सुद्धा माहिती आहे, सरकारला सुद्धा माहिती. आणि ज्या दिवशी मी आमरण उपोषण पुकारलं त्याच दिवशी सरकारनं आत्तापर्यंतचा इतिहास तपासून बघा तुम्ही, मंगळवारी आणि बुधवारीच कॅबिनेट असते. आमरण उपोषण पुकारलं की आता सोमवारी कॅबिनेट जातो, कारण ते उपोषण त्यांनाही माहिती की ह्यावेळेस माझ्या शरीराचं काय होईल मलाच माहीत नाही, पण मी हटणार नाही, कारण मी ज्या समाजाला मायबाप मानला ना त्यांच्याशी कधीच गद्दारी करणार नाही, मरायला सुद्धा भेणार नाही. एक जीव गेला तरी चालेल, एक जीव गेला तरी चालेल, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडोच्या पोरांच्या चेहऱ्यावर आरक्षण देऊन आनंदाने हसू बघायचं एवढंच स्वप्न आहे आपल्या मनात. मग एक जीव गेला तरी चालतो, लाखो जीव नाही गेले पाहिजे. खूप लोकांचं म्हणणं होतं यावेळेस मुंबईत गेल्यामुळं काय नाही मिळालं, त्यांचं स्वप्न असू शकतं मुंबईत जाळपोळ झाली पाहिजे, पोरं तिकडंच गुंतले पाहिजे, सुखरूप कुणी वापस नाही आलं पाहिजे. त्या म्हणणाराला काय माहिती पोरांचे काय हाल झाले. काही काही पोरं एसटीनं आले होते, त्यांना पांघरायला सुद्धा नव्हतं, बोलणाराला काय माहिती. ते डांबरीवर झोपलेले होते. मी पनवेल पासून बघितलं नवी मुंबईपर्यंत डांबरीवरती गाड्या लावून झोपलेले पोर होते. आपले कोणीतरी मराठा बांधवांनी तीस चाळीस हजार रगी विकत घेतल्या आणि त्यांच्या अंगावर टाकल्या. म्हणजे आमचे पोरं सुखरूप वापस नाही आले पाहिजे असं स्वप्न होतं का तुझं? एकाही पोराला खर्चटलं नाही, सगळे सुखरूप शांततेत गेले आणि येताना आरक्षण घेऊन आले. हा विजय पचत नाही का तुम्हाला? देशाला धडकी भरली होती, देशाला. मराठी ज्यावेळेस मुंबईकडे निघाले देशाला धडकी भरली होती का आता काय होईल माहित नाही. आणि ज्यावेळेस नवी मुंबईत मराठ्यांचे पोरं गेले आणि तिथून दोनच टक्के शंभर टक्क्यापैकी आझाद मैदानाकडे गेले असते, फक्त दोनच टक्के, तेवढ्यानेच आझाद मैदान भरलं होतं. पण गेलेले असे नमुने होते, त्यांना जर म्हणलं ना व्ही I P बंगला इथं थांबू नका, मग डांबरावरच आंघोळ करावं लागले त्याच्या दारापुढं. ते जर म्हणले ना इथं लय व्ही I P hotel इथं बसू नको, त्याच्या दारात तांदूळच शिजायला चालू केले. दोन घंटे झाले इथे तांदूळच शिजाणार. ते म्हणले आता हे दोन टक्के आले तर एवढी फजिती येईल नाही, सगळं गाबाळ जर तिकडं आलं तर अवघडच होईल. म्हणून त्यांनी मुंबईच्या विषयीवरच आपली मागणी मान्य केली. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? तुला काय मिळायला पाहिजे होतं नेमकं? तुझं म्हणणं काय? तुला काय मिळालं नाही म्हणतो, थोडं म्हणणं काय? किती दिवस तुम्ही मराठा समाजाच्या जीवावर मोठे होणार आहे? तुम्ही तुमच्या शेतात काम करा ना. मराठ्यांच्या लेकराचं रक्त पिऊन तुम्ही मोठे होणार, तुझी बायको आणि तुझा परिवार सुखा सुखी होईल. पण माझा करोडो मराठा समाज लाखानं पोरं सुशिक्षित बेकार पडेल, याचं तुला काहीच वाटत नाही का? किती दिवस तू मराठ्यांच्या जीवावर खाणार आहे? थोडं शेण खाय ना एखाद दिवशी, जमत नाही का? किती दिवस तुम्ही गोरगरिबांचे मुंडके मोडणार आहे? हा समाज खूप दशकानंतर एक झाला, खूप दशकानंतर. मिळेल दोन दिवस लेट मिळेल, पण मायबाप तुमच्या पायाला हात लावून एक गोष्ट या पवित्र व्यासपीठावर सांगतो, आता मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका, कारण अशी की कधीच कोणालाच बघायला मिळाली नाही. कारण एकजुटीची एवढी ताकद आहे की आपल्या पुढं आणखीन खूप संकट आहेत. जरी ह्यो मुद्दा संपला आरक्षणाचा तरी पुढं मी शेतकऱ्याचा धरणारच आहे, सोडणारच नाही. पुढं बी सुट्टी नाही सरकारला, आणि त्यांना मीच नको आहे नेमकं, कारण त्यांना कोण लागतो त्यांच्या ऐकण्यातला, आणि त्यांचा एकच प्रॉब्लेम आहे सरकारचा, मी त्यांना फुटत नाही मॅनेज होत नाही. किती प्रयत्न करो, कारण पैशाचं मह जमत नाही पहिल्यापासून, जसं हिंदीचं मह जमत नाही तसं, हा हिंदीचं मह मिळत ताळ मिळत बसा ना आणखीन. हे पत्रकार बांधवले कलाकार आहे, हे काय करते तर मला दोन तीन प्रश्न आधी चांगले विचारते, दमाने बोललं मग मला हिंदी जमते, मग खोटं नाही बोलत तुम्हाला. ते एका एकीत त्याचं नाव घेतात मग सगळं बिघडूनच जातं, मग खातच सगळं, मग ते हिंदी कोणकडं जाते. मग मी आता शिकायला लागलो हिंदी, आता लवकर शिकून घेतो, पण सर्टिफिकेट टाकायला लागले काय, ज्याला नाही मिळेल त्याला टाकीतात काय? असे खोडीचे माणसं आहेत मराठी, लय अवघड कार्यक्रम आहे. या कायद्याची आता अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू होत आहे. ताकदीनं उभा राहा पुन्हा एकदा, कारण इथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होणार आहे. श्रीमंत मराठा असो किंवा गरीब कोणी असू द्या, सगळ्यांच्या लेकराच्या कामाला येणार आहे. नोकरदार मराठा असू द्या किंवा शेतकरी मराठा, सगळ्यांच्या कामाला आरक्षण येणार आहे, सगळ्यांचे लेकरं मोठे होणार आहे. आता ही लढाई पूर्ण जिंकत आणलेली, काही राहिलं नाही आता, फक्त याची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे. बाकीच्या किती टोळ्या विरोधात जाऊ द्या, त्या टोळ्याला मी सरळ करतो, त्यांची काळजी करू नका तुम्ही. त्यांना थोड्याच दिवसात वेळ लागणार आहे आता, कारण त्यांचं स्वप्न होतं आणि षडयंत्र पण होतं. या षडयंत्रात खूप लोक होते मोठाले, तुम्हाला जर नावं सांगितले ना तर तुम्हाला चक्कर येईल, इतके मोठाले नावं होते याच्यात. यांनी षडयंत्र रचलं होतं मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळू द्यायचं नाही, जर यांना मिळू दिलं तर जगाच्या पाठीवर मराठा जात ही नंबर एकला प्रगत जात म्हणून असेल, म्हणून हे मराठ्यांना आरक्षण मिळू देत नव्हते. आणि यांचं दुसरं षडयंत्र होतं मराठी कधीच एक होऊ द्यायचे नाही, यांच्यात फूट ठेवायची. आता सगळी फूट भरून निघली, सगळेचे सगळे मराठी एक झालेले. आता माझी तुमच्या चरणी एकच विनंती आहे, मी असल नसल मला माहित नाही, पण माझी जात खूप वर्षानंतर आणि दशकानंतर एकत्र झाली, ही फुटू देऊ नका, ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी. कारण ही जात एक आल्यापासून इतके प्रश्न मार्गी लागले आणि ज्यांचे ज्यांचे स्वप्न होते की मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही आणि एक होऊ द्यायचं नाही, ते सगळे पागल झाले. मी परवा सांगितलं, आम्हाला मंडल कमिशन नाही चॅलेंज करायचं, पण त्याला सगळ्या ओबीसी बांधवांना समजून सांगा की तू गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं नको करू, कारण त्याच्यामुळेच वाटोळं होऊ शकतं त्यांचं. कारण त्यांनी जर आमचं आरक्षण पुन्हा आता चौथ्यांदी चौथी वेळे जर आरक्षण रद्द करायचा प्रयत्न केला तर आम्ही इथले दिवस गप्प बसू शकत नाही. नाविलाजानं आम्हाला तो चॅलेंज करावा लागणार आहे आणि तो चॅलेंज होतो हे त्याला एकट्याला माहिती. ग्रामीण भागात ओबीसी बांधवांचं आणि आपलं खूप चांगलं आहे. मी खोटं सांगत नाही तुम्हाला. गाव लेवलवर आत्ताही आपण एकमेकाच्या सुखादुखात आहेत. आजही पंक्तीत त्यांनी वाढला असं लग्नाच्या पंक्तीतही ओबीसी बांधव आणि मराठा बांधव एकत्र आहेत. लग्नाला चालले ना कुठे ओबीसी बांधव मराठा बांधव मोटरसायकलवर, तर दोघं पन्नास पन्नास पेट्रोल टाकीत मोटरसायकल. आज बी आज जर त्यांनी चहा पाजलं तर उद्या तो पाहिजे नाही तर कना कणशा देते एकामेकाला. इतकं प्रेम आहे एकमेकावरती. त्याच्यासाठी आपले संबंध खराब नका होऊ देऊ मायबाप मराठ्यांना, कारण शेवटी आपले गाव आहेत, आपलं राज्य आहे, आपला जिल्हा आहे. ह्यो राजकारणी याच्या स्वार्थासाठी मतभेद होऊ देऊ नका. आणि ओबीसीना मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही आणि मराठ्यांनी सुद्धा ओबीसीच्या अंगावर जायचं नाही. आपण एक विचारांना पाहिल्यासारखंच राहायचं, कारण आपण ओबीसी आरक्षणात तिथे कुणी नाकारू शकत नाही. देव जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कारण मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या. भारत देशात आतापर्यंत कोणाच्याच शासकीय नोंदी सापडलेल्या नाहीत. कोणाच्या एकोणीसशे सदुसष्टला ज्यावेळेस आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस एका शासन निर्णयावर दिलं. मंडल कमिशननं कोणताही सर्वे न करता, मागास सिद्ध न करता नव्वदला आरक्षण दिलंय. आपण मागास सुद्धा सिद्ध आहे आणि शासकीय नोंदी सुद्धा सापडल्या तरीही आपल्याला आरक्षण नाही. मग आपल्यावरतीच हा अन्याय काय? का चूक करतोय मी? माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लोकांवरती सत्तर वर्षापासून तुम्ही अन्याय केलाय म्हणून मी तो संघर्ष करतोय. मला तुम्ही शत्रू मानायला लागलात, सरकार मला शत्रू मानायला लागले, मी त्यांना भेटच नाही. तुम्ही त्याची काळजी करू नका. भ्यायला माझ्याजवळ काय, माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे ते भंगारात विकत नाही, ते काय करणार आहेत मग? मी हटत नाही, फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. त्यांना सरळ करायचं कसं करायचं ते तुम्ही टीव्हीवर बघत असता ना. अरे तुमच्या टीव्ही आहे का नाही? मग काही म्हणा ना, हा नाही काही नुसतं बघतात माझ्याकडे. मग मी टीव्हीवर माझ्या कचाट्यात आला का आपला दणका तसाच हो, टप्प्यात आला का वाजीलाच. डबल मंत्रीच येत नाही माझ्याकडे. तुम्ही टीव्हीवर बघितला का डबल मंत्री आला का पहिल्या चर्चेला आल्याला तर दुसऱ्या बार येतच नाही. आंतरवली जायचं म्हणलं ती म्हणतो तिकडं नको, त्याला कचा कसं बोलत आहे म्हणतो. आणि मी काय चूक करतोय? माझ्या जातीला तुम्ही सत्तर वर्ष फसवलंय, आरक्षण असू नये म्हणून मी काय हे आंदोलन तुमच्याशी संबंध मेंटेन करण्यासाठी उभा नाही केलेलं. माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन उभा केलेलं आहे. मी नाही मॅनेज होऊ शकत तुम्हाला. आणि शेवटपर्यंत माझा शब्द आहे तुम्हाला, मी या समाजाला मायबाप मानलेलं आहे, तुमच्याशी गद्दारी नाही करणार, कधीच कधीच गद्दारी नाही करणार. हे आरक्षण आता मिळालं, फक्त अंमलबजावणी राहिली. त्यासाठी उद्यापासून जवळपास इथं सगळाच बीड जिल्हा जमलेला आहे. तुम्ही त्या आमरण उपोषणाच्या पाठीशी ताकदीने उभा राहा, कारण अगोदर उपोषणाच्या अगोदर दोन दिवस बोलायचं पण नसतं, पण बोलणं चालू आहे.
आणि फिरणं पण चालू आहे. मी तुम्हाला आता जाता जाता एक शब्द देतो की माझा जीव जरी गेला ना तरी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि अंमलबजावणी कायद्याचे झाल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. तुम्हाला सगळ्यांना या पुण्यतिथीच्या निमित्त आणि महाराज महंत मंडळींना मला आशीर्वाद दिला, मी तुमचे ऋण कधीही विसरणार नाही, माझा समाजही नाही. फक्त महाराजांचा एक शब्द सांगत राहिला तेवढा सांगतो. महाराज मंडळींनी राज्यभरात खूप आंदोलनाला साथ दिलेली, तुम्हाला पण त्रास झालेला आहे मला माहिती, मी विसरलेलो नाही, पण आरक्षण मिळेपर्यंत सहन करा महाराष्ट्रातले सगळे महंत मंडळी, कारण आम्ही आत्ता तुमच्या मदतीला नाही येऊ शकत, कारण हे आंदोलन शांततेत यशस्वी करायचे. तुम्हाला ज्यांना ज्यांनी त्रास दिला ना सोशल मीडियावर त्याचे नाव लिहून ठेवलेत आम्ही, त्याचा हिशोब चुकता करायची जबाबदारी आमची. फक्त अंमलबजावणी होत तुम्ही मागं सरकू नका आता, कारण अशीच साथ सगळेजण ठेवा. ही लढाई आता जिंकत आणली, या दहा तारखेला एकदा सुरू झालं की अंमलबजावणी पण होणार आहे. या पुण्यतिथीच्या सोहळ्यानिमित्त मी आपल्या सगळं सर्व भक्तजनांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. धन्यवाद.